मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावर नाताळची सुट्टी आणि आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेण्यासाठी कोकणाकडे निघालेल्या पर्यटकांच्या संख्येमुळे गुरुवारी प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. खाम, कोलाड, इंदापूर आणि माणगाव परिसरात सुरू असलेल्या महामार्गाच्या कामांमुळे प्रवाशांना तासन तास एकाच जागी अडकून पडावे लागत आहे. दरम्यान ही कोंडी फोडण्यासाठी रायगड पोलीस आणि वाहतूक विभागाचे कर्मचारी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. मुंबई, ठाणे आणि पुणे येथून मोठ्या प्रमाणात पर्यटक खाजगी वाहने, एस टी बस आणि दुचाकीवरून कोकणात दाखल होत आहेत. मात्र कोलाड येथे सुरू असलेले उड्डाणपुलाचे काम आणि त्या शेजारील सर्व्हिस रोडची अपूर्ण अवस्था यामुळे वाहतुकीचा वेग मंदावला आहे. तसेच खाम येथील ब्रिजचे कामही अद्याप सुरू असल्याने या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. वाहतूक कोंडीने प्रवाशांचा संयम सुटत असतानाच कोलाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी आणि वाहतूक पोलीस जागोजागी तैनात करण्यात आले आहेत. भर उन्हात आणि धुरीच्या साम्राज्यात पोलीस कर्मचारी स्वतः रस्त्यावर उतरून ही कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दरवर्षी सुट्ट्यांच्या काळात या महामार्गावर हीच परिस्थिती असते. चौपदरीकरणाचे काम नेमके कधी पूर्ण होणार आणि आम्हाला या कोंडीतून कधी कायमची मुक्ती मिळणार, असा संतप्त सवाल प्रवाशांकडून विचारला जात आहे. नाताळच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी निघालेल्या पर्यटकांचा प्रवासाचा मोठा वेळ या कोंडीतच वाया जात असल्याने नाराजी व्यक्त होत आहे.
Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.